हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Annexure. Annexureचा मराठीत अर्थ प्रशासनमध्ये जोडपत्र, पूरकपत्र, पुरवणी, परिशिष्ट किंवा संलग्नक होत आहे. Annexureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Details of income and expenditure are furnished in the annexure. दुसरा वाक्य आहे, The rules of this institute are explained in the annexure papers. तिसरा वाक्य आहे, The report was organized into 7 chapters and an annexure. चौथा वाक्य आहे, The rate of interest is stated in the annexure 1.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.